आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
संबोधी अकादमी महाराष्ट्र आणि सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र शासनाच्या वतीनं परभणी इथं आज 24वा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा संपन्न झाला. या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये एकूण 81 जोडपी विवाहबद्ध झाली आहेत. या विवाह सोहळ्यासाठी परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, माजी आमदार विजय गव्हाणे, महबूब शेख, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, कुणाल कांबळे, रितेश काळे, BS Sahajrao, Milind Sawant, DR Tupsundar, Tara Khandare आदींची उपस्थिती होती. बौद्ध मंगल परिणयविधी पूज्य भदंत पय्याबोधी थेरो यांच्या हस्ते तर हिंदू परिणयविधी माटेगावकर गुरु यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी आयोजक समाजभूषण डॉक्टर भीमराव हत्तीअंबिरे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांचा वाढदिवस देखील याच व्यासपीठावर साजरा करण्यात आला.
परंपरा असते लग्नामध्ये, पण मला वधूवरांच्या पालकांचं अभिनंदन करायचं किंवा हे मान सन्मान सोयरपण सोडून सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये ते सहभागी होत आहेत. गेले 25 वर्षांनी सातत्याने हा संबोधी अकादमीचा उपक्रम सुरू आहे. समाजाचा त्याला पाठिंबा आहे. आपण सगळे पत्रकार बंधू जाणता की आम्ही समाजातल्या कुठल्याही माणसाकडून 1 रुपयाचा निधी घेत नाही किंवा वधूवराच्या नोंदणी फीस सुद्धा घेत नाही आणि अशा पद्धतीने आपण सगळा सामूहिक विवाह सोहळा साजरा करत असतो आणि प्रचंड संख्येने समाजाचा त्याला प्रतिसाद आहे आणि भविष्यातही या सोहळ्यामध्ये वाढ व्हावी. मी आजच्या आपल्या पत्रकार बंधूच्या माध्यमातून शासनाला नम्र विनंती करू इच्छितो की आपण शासन निर्णयामध्ये जे लिहिलेलं आहे की बाबा लग्नविधीच्या दिवशीच तो वधूवरांना चेक मिळाला पाहिजे, पण त्या दिवशी तर ते चेक देतच नाही. किमान ते महिने 2 महिन्यामध्ये तरी द्यावा, जेणेकरून त्या कुटुंबाला त्याचा आनंद होईल आणि पुढच्या वर्षी ही लोक जास्तीत जास्त संख्येने सहभागी होत असतात. आंबेडकरी समाजाला, गरीब समाजाला, ज्यांची ज्यांची ऐपत नाही ते कुठल्याही जाती धर्माचे असो, त्यांनी या सगळ्या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होऊन आपल्या पालकांचे विवाह करावे, जेणेकरून आपल्याला लग्नासाठी कर्जबाजारी होण्याची गरज नाही. समाजाचा चांगला पत्रकार पाठिंबा आहे. परभणी जिल्ह्यातील सगळे माझे पत्रकार बांधवही या सोहळ्याला अत्यंत चांगली प्रसिद्धी देतात आणि दिवसेंदिवस या सोहळ्यामध्ये संख्या वाढत आहे. थोडेसे शासनाच्या उदासीन धोरणामुळे ही संख्या कमी होत आहे, पण आम्ही संघर्ष करू, यांना न्याय मदत मिळवून देऊ. त्यासाठी आपल्या समाज बांधवाचा आणि पत्रकार बांधवाचा पाठिंबा घेऊ. आजच्या प्रसंगी ज्यांचा विवाह झालेला आहे त्या सगळ्या वधूवरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या भावी आयुष्याचं आनंदाचं जावं, सुखाचं जावं अशी मी तथागतचरणी प्रार्थना करतो.
किती विवाह
आतापर्यंत आज मला वाटतं 81 विवाह होते आणि म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही जरी नोंदणीच्या तारखा वाढवत गेलो, पण शेवटच्या दिवशी जरी आले तरी आम्ही त्या सगळ्या लोकांना सामावून घेतलं आणि आज 81 विवाह झाले आणि आजपर्यंत 3000च्या वर या संबोधी अकादमीच्या विवाह सोहळ्यामध्ये विवाह झालेले आहेत.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
पाथरीचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेण्याची घोषणा पाथरी इथं कार्यकर्ता मेळाव्यात आज केली आहे. आज 4 तालुक्यातल्या कार्यकर्त्यांसमोर त्यांनी पक्षप्रवेशाचा निर्णय जाहीर करताच उपस्थित कार्यकर्त्यांनी टाळ्यांच्या गजरात हात वर करून त्याला पाठिंबा दर्शवला. शहरालगत असलेल्या PPL मैदानावर समर्थक कार्यकर्त्यांच्या घेतलेल्या मेळाव्याच्या मंचावर सुभाष कोल्हे, अण्णासाहेब रणेर, संतोष देशमुख, दत्तराव मांदळे, श्याम धर्मे, संदीप टेंगसे, आनंद धल्ले, विष्णू काळे, हन्नान खान दुर्राणी, नितेश बोरे, नारायण आढाव, राजीव पामे, पिंटू बाहेती, अनंत वाकणकर, संतोष लाडाने, अभय कचवे, महिपाल वैजनाथ आदींची उपस्थिती होती. तर या मेळाव्याला मानवत, पाथरी, सोनपेठ आणि परभणी ग्रामीण व पाथरी शहरातून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये येत्या 8 जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं. परभणी वसमत रोडवरील राहटी पाटीजवळ लोडिंग पिकअप व कारचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात एकाचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते आहे. आज पहाटे 1 ते 2च्या दरम्यान हा अपघात घडला आहे. नितीन चौकाते हे टोयोटा कंपनीची गाडी क्रमांक MH 20 GV 7687 ही परभणी ते वसमत रोडवरील राहटी पाटीजवळ आले असता लोडिंग पिकअप क्रमांक MH 26 CH 0401 यांच्यात अपघात झाला. या अपघातामध्ये नितीन सावकाते याच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन ते ठार झाले असल्याची माहिती मिळते. याबाबत त्यांचे चुलत भाऊ यांच्या तक्रारीवरून ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी हे मातीशी घट्ट नाळ जुळलेले पोलीस अधिकारी असल्याचा प्रत्युत्तर पुन्हा एकदा आला आहे.
पोलीस अधीक्षक परदेशी हे ताडकळस पोलीस ठाणे हद्दीत कामकाजाचा आढावा घेण्यासाठी गेले असताना त्यांनी पिंगळी शिवारामध्ये शेतामध्ये सायंकाळी 5 ते 8 वाजेच्या दरम्यान आखाड्यावर जात शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. पोलीस अधीक्षक चक्क आपल्याशी संवाद साधतात म्हटल्यावर शेतकऱ्यांनाही हायसं वाटलं. परदेशांनी कुठलेही बडेजाव न करता पिंगळी येथील शेतकरी बांधवांच्या बांधावर जाऊन त्यांच्यासमवेत खेळीमेळीच्या वातावरणात तब्बल 3 तास वेळ घालवला. दरम्यान शेतकऱ्यांसोबत विहिरीत पोहण्याचा आनंद देखील त्यांनी घेतला आहे. तसंच शेतातील रानमेवा, जांभूळ, भुईमुगाच्या शेंगा, पपई आणि चुलीवरील चहा करून त्यांनी सर्वांशी गप्पा मारत सर्वांसोबत आस्वाद घेतला. यावेळी कर्मचारी ताडकळस पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे, त्याचबरोबर शेतकरी धनंजय गरुड आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
भाजपा परभणी महानगरच्या वतीनं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी महोत्सवाची सांगता महाआरती व देऊबळ जगण्याचं कार्यक्रमाचं आयोजन करून करण्यात आले. परभणीतल्या संकटमोचन हनुमान मंदिर वृंदावन कॉलनी इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. तर भाजपा परभणी महानगरच्या वतीनं निराधार दिव्यांग महिलांना शिलाई मशीनचं यावेळी वाटप करण्यात आलं. गजानन मस्तपुरे यांची न्यायाधीशपदी तर ऋतुराज भोसले यांनी टी सिरीजमध्ये हनुमान चालिसा गाण्यासाठी पखवाज वादन केल्याबद्दल त्यांचा महानगर अध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी ND Deshmukh, Bhalchandra Gore, Umesh Shelke, Swapnil Pingalkar, Santosh Jadhav, Rohit Jagdale, Sachin Patil, Dilip Giram, Pravin Gaikwad, Tukaram Kadam, Anantagiri, Mauli Kopre, Om Mudiraj, Naresh Langote, Prasad Buchale आदींची उपस्थिती होती. बदललेल्या वातावरणामुळे मान्सूनच्या प्रवासाची गती कमी होण्यास सुरुवात झाली आहे, तर मान्सूनचा प्रवास पूर्णपणे रखडला आहे. किमान 10 जूनपर्यंत तरी मान्सूनचा प्रवास थांबणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. राज्यातल्या बहुतांश भागामध्ये कोरडं हवामान अपेक्षित आहे, त्यामुळं कमाल तापमानात वाढ होईल. विदर्भामध्ये 40 अंशापर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे, तर मराठवाडा आणि खानदेशामध्ये 35 ते 40 अंश तापमान राहील. या कोरड्या हवामानाचा वाईट परिणाम पेरणी आणि लागवडीवर पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी कोणत्याही खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवून पेरणी आणि लागवडीची घाई करू नये. विशेषतः कोरडवाहू शेतकऱ्यांनी याची विशेष नोंद घेण्याचं आवाहन कृषी विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
पाथरी तालुक्यात भरधाव आयशर वाहनाच्या धडकेत जखमी झालेल्या महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानंतर आरोपीला अटक करण्यात यावी या मागणीसाठी नातेवाईकांनी 31 मे रोजी मृतदेह थेट पाथरी पोलीस ठाण्यात आणत आक्रोश केला होता. या प्रकरणात पाथरी पोलिसांनी जमाव करून मृतदेह पोलीस ठाण्यात आणणाऱ्या 22 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजिराम जाधव, गणेश जाधव, पवन जाधव, मोहन जाधव, नितीन जाधव, निलेश जाधव यांच्यासह अन्य 10 ते 15 विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
Homeopathic Academy of Research and Charities संस्थेच्या वतीनं आज चारठाणा येथील निराधार विधवा ताईला उदरनिर्वाहासाठी शेळी आणि 2 करडू भेट देण्यात आले. तसंच पितृछत्र हरवलेल्या मुलांचं शैक्षणिक पालकत्व स्वीकारून त्या कुटुंबाला एक महिना पुरेल एवढं जीवनावश्यक किराणा साहित्य भेट देण्यात आलं आहे. याप्रसंगी HRCचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, प्रकाश दुबे, रंगनाथ गडदे, संतोष बारबेंडे, तुकाराम गीते, तुकाराम राठोड, भीमा पवार व गावातील नागरिक उपस्थित होते. ही मदत लोकसहभागातून करण्यात आली असून संजय लाहोटी यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सामाजिक बांधिलकी जपत त्या कुटुंबाला उदरनिर्वाहाचं साधन शेळी व 2 करडूसाठी तर दिनेश चांडक, राजकुमार भगत, हार्दिक ठाकर यांच्या मदतीतून जीवनावश्यक किराणा साहित्य आणि शैक्षणिक पालकत्व स्वीकारून सहयोग देण्यात आला आहे. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि सगुना रुरल फाउंडेशन नेरळ यांच्यात 30 मे रोजी सामंजस्य करार करण्यात आला आहे. कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात दोन्ही संस्थांनी परस्पर सहकार्यानं शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण क्षेत्रात काम करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. या करारावर विद्यापीठाच्या वतीनं संशोधन संचालक डॉक्टर खिजर बेग आणि सगुना रुरल फाउंडेशनचे संस्थापक चंद्रशेखर भडसावळे यांनी स्वाक्षऱ्या केल्या. यावेळी विद्यापीठाचे संशोधन उपसंचालक डॉक्टर हरिहर कौसडीकर आणि मदन पेंडके उपस्थित होते. परभणी शहरातल्या उस्मानिया कॉलनीतील रहिवासी असलेले जफर खान आझर खान हे राज्य परिवहन महामंडळात प्रदीर्घ सेवा दिल्यानंतर 31 मे रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांच्यासमवेत 3 कर्मचारी सेवानिवृत्त झाल्याबद्दल राज्य परिवहन महामंडळाच्या डेपोमध्ये अधिकाऱ्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. शफीक अहमद खान, मोईन खान, खैरुल्ला खान, नजीर खान, तौफिक खान, सोहेल खान, आयान खान आदींनी यावेळी शुभेच्छा दिल्या.
Gangakhed Lions Club Gangakhed gold सिटीची बैठक 30 मे रोजी झोन चेअरपर्सन डॉक्टर अतुल लांजेवार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीमध्ये येणाऱ्या 2025-26 वर्षाची नवीन कार्यकारिणी घोषित करण्यात आली. सर्वानुमते अध्यक्ष म्हणून लायन संजय धारे, तर सचिव म्हणून लायन गोपाळ मंत्री, कोषाध्यक्ष लायन नानासाहेब पाटील, तर प्रथम उपाध्यक्ष लायन बाळासाहेब यादव, द्वितीय उपाध्यक्ष लायन चंद्रकांत गादेवार यांची नावं जाहीर करण्यात आली. या नवनियुक्त कार्यकारिणीचा शपथविधी सोहळा येत्या जुलै महिन्यात पार पडणार असल्याची माहिती डॉक्टर लांजेवार यांनी दिली.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.